तुमचं मन सतत विचलित होतंय का? अभ्यास, करिअर किंवा कामावर लक्ष केंद्रित होत नाहीये का? मग ही प्रेरणादायी स्पीच खास तुमच्यासाठी आहे. या स्पीचमध्ये आपण मन विचलित झालं की ते पुन्हा फोकस कसं करावं याबद्दल सोप्या टिप्स आणि शक्तिशाली विचार जाणून घेऊ. चला तर सुरुवात करूया. आजच्या वेगवान आणि डिजिटल युगात आपलं मन सहज विचलित होतं. मोबाईल नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया, सतत बदलणारे विचार, इतरांचं यश पाहून होणारी तुलना, हे सगळं आपल्याला आपल्या उद्दिष्टापासून दूर नेतं. अभ्यासाच्या वेळेस मन एकाग्र होत नाही, करिअरमध्ये महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित होत नाही आणि त्यामुळे वेळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास कमी होतो. मन विचलित झालं की आपणच स्वतःवर रागवतो. मी काही करू शकत नाही अशी भावना मनात येते. हीच मोठी समस्या आहे, लक्ष विचलित होणं आणि त्यातून निर्माण होणारी नकारात्मकता. जेव्हा मन विचलित होतं तेव्हा फक्त लक्ष नाही लागत, तर आपली ऊर्जा, वेळ आणि आत्मविश्वास सगळा कमी होतो. स्पर्धा परीक्षेत, करिअरमध्ये किंवा दैनंदिन कामांमध्ये याचा थेट परिणाम दिसतो. आपली कामे अर्धवट राहतात, महत्त्वाच्या निर्णयांमध्ये चुका होतात आणि स्वतःवरील विश्वास घटतो. मन विचलित झाल्यामुळे सतत चिंता, ताण आणि निराशा निर्माण होते. ही परिस्थिती आपल्याला मागे ढकलते आणि यशस्वी होण्याचा मार्ग अवघड करतो. म्हणूनच मन विचलित होणं ही फक्त एक छोटी समस्या नाही, तर आपले भवितव्य आणि यश प्रभावित करणारी मोठी गोष्ट आहे. आता आपण पाहूया की मन विचलित झालं तरी ते पुन्हा कसे फोकस करावं. श्वासावर लक्ष केंद्रित करा. 2-3 मिनिटे डोळे बंद करून फक्त श्वासावर लक्ष द्या. हे मन शांत करतं आणि विचारांना स्थिर करते. आत्तावर फोकस करा. भूतकाळ आणि भविष्याच्या विचारांमध्ये हरकत येऊ देऊ नका. आपलं लक्ष फक्त सध्याच्या कामावर असावं. छोटे टार्गेट ठेवा. मोठ्या कामाला भागांमध्ये विभागा, म्हणजे मन विचलित होत नाही. सोशल मीडिया आणि मोबाईल वापर मर्यादित करा. सतत नोटिफिकेशन्स मन विचलित करतात. वेळ ठरवा आणि वेळेच्या बाहेर मोबाईल बंद ठेवा. थोडा ब्रेक घ्या. कामाच्या दरम्यान छोटे ब्रेक घेणे, चालणे किंवा थोडे व्यायाम मन ताजेतवाने करतात. हे सोपे उपाय नियमित वापरल्यास मन पुन्हा स्थिर आणि केंद्रित होतं आणि कामात लक्ष लागू लागतं. यशस्वी लोकांचं एक वैशिष्ट्य असतं, फोकस. ते विचलित होतात, पण लगेच स्वतःला पुन्हा केंद्रित करतात. उदाहरणार्थ, एखाद्या मोठ्या उद्दिष्टावर काम करताना ते छोट्या टप्प्यांमध्ये वाटचाल करतात आणि वेळेचे योग्य नियोजन करतात. ते सतत स्वतःला सांगतात, मी करू शकतो, मी माझ्यावर विश्वास ठेवतो. यशस्वी लोकांसारखं मन नियंत्रित करण्यासाठी नियमित सराव, शिस्त आणि सकारात्मक विचारांची सवय महत्त्वाची आहे.
जर आपण या सवयी अंगीकारल्या तर कोणतेही विचलन आपल्याला थांबवू शकत नाही. आपल्या स्वप्नांच्या दिशेने लक्ष केंद्रित राहणे शक्य आहे. मन विचलित झालं तरी स्वतःवर रागवू नका. हे लक्षात ठेवा, प्रत्येकाला हेच अनुभव येतात. महत्त्वाचं म्हणजे आपण कसं प्रतिक्रिया देतो. सकारात्मक विचारांची सवय लावा. स्वतःला सतत सांगा, मी करू शकतो, मी माझ्या उद्दिष्टाकडे वाटचाल करत आहे. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. मनावर नियंत्रण ठेवणे हे आत्मविश्वासाचं मुख्य साधन आहे. जर आपण विचारांना सकारात्मक रूप देऊ शकलो तर कोणतेही विचलन आपल्याला थांबवू शकत नाही. सकारात्मकतेतूनच ऊर्जा येते आणि प्रत्येक कार्यात लक्ष केंद्रित राहते. मन विचलित होणं नैसर्गिक आहे, पण ते पुन्हा केंद्रित करण्याची क्षमता प्रत्येकामध्ये आहे. सोप्या टिप्स वापरा. श्वासावर लक्ष द्या. छोटे टार्गेट ठेवा. सोशल मीडिया मर्यादित करा. सकारात्मक विचार ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. या सवयी अंगीकारल्यास मन स्थिर राहते, कामावर लक्ष लागू लागतं आणि यशस्वी होण्याचा मार्ग सोपा होतो. लक्ष केंद्रित करा, मन शांत ठेवा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवा. यश तुमचंच आहे.